सोलापूर शहरात शुक्रवारी विजापूर रोडवरील आय टी आई परिसरात मोठी अतिक्रमण कारवाई राबविण्यात आली सोलापूर शहरात बेकायदेशीर अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी नागरिकांची गैरसोय आणि सार्वजनिक जागांवरील अडथळे वाढत चालले असून याबाबत महापालिकेकडे सातत्याने तक्रारी प्राप्त होत आहेत या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्तांच्या स्पष्ट आदेशानुसार अतिक्रमण विभागाने शहर अतिक्रमण मुक्त करण्यासाठी कडक पावले उचलण्यास सुरुवात केली आहे याच अनुषंगाने शुक्रवारी तीस जानेवारी रोजी विजापूर रोड वरील आय टी आय परिसरात मोठी धडक कारवाई राबविण्यात आली यापूर्वी संबंधित अतिक्रमणधारकांना नोटिसा देऊन अतिक्रमण काढून घेण्याच्या

मात्र तरीही अतिक्रमणे न हटवल्याने महापालिकेने जेसीबीच्या साहाय्याने थेट कारवाई करत चाळीस ते पन्नास बेकायदेशीर खोके जागेवरच जमीन दोस्त केले या कारवाई दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता अतिक्रमण हटविताना काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते मात्र पोलीस व महापालिका कर्मचाऱ्यांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवली ही कारवाई अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की शहरातील सार्वजनिक रस्ते पदपथ आणि मोकळ्या जागांवर वरील अतिक्रमणे कोणत्याही परिस्थितीत खपवून घेतली जाणार नाहीत महापालिकेने नागरिकांना आवाहन केले आहे की स्वेच्छेने अतिक्रमणे काढून घ्यावीत अन्यथा पुढील काळात शहरातील विविध भागात अशीच कठोर कारवाई करण्यात येणार आहे